मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली आणि अर्जुन दोघेही अजून आश्रमात असतात. ज्या खाटेखाली आता ती पेटी असते, अर्जुन म्हणतो ही पेटी तर आपण पाहिलीच नाही, चला मला हेल्प करा तुम्ही बाहेर ही पेटी काढायला. वेळी सायली म्हणते ऑलरेडी आपण खूप वेळा इथे प्रयत्न केले आहेत पुरावे शोधण्याचा, आता काहीही हाती लागलेलं नाही, त्यातल्या त्यात आपण परमिशन घेऊनसुद्धा इथे आलो नाही, त्यामुळे आता आपल्याला निघायला हवं. अर्जुन म्हणतो फक्त ही पेटी तर ओढू लागा. तेव्हा सायली आणि अर्जुन आता ती पेटी ओढू लागतात. ती आता पेटीच्या पाठीमागेच लपलेली असते. दुसरीकडे अण्णा आणि साक्षी एका ठिकाणी आलेले असतात. तेव्हा साक्षी म्हणते अण्णा तुम्ही मला इथे एवढ्या अज्ञात ठिकाणी का घेऊन आला, इथे तर पूर्ण सामसूम आहे. त्यावरती अण्णा म्हणतात तुझ्या प्लॅन लक्षात नाही आला का मगाशी, आता तू काय करायचं, ही गाडीची चावी घ्यायची, पार्टीतून तू दीड तास गायब होती ना, मग त्याचेच पुरावे आपल्याला आता गोळा करायचे आहेत. पार्टी म्हटल्यावर तू दारू तर पिणारच, आता या गाडीत बसायचं, गाडी चालू करायची आणि झिगझॅगसारखी इकडून गाडी चालवायची, म्हणजे तू दारू प्यायलेली होती, तू नशेत होतीस असं सर्वांना समजेल, आणि मग गाडीच्या खाली उतरल्यावर तू उलट्या करायच्या. समजलं का तुला आता हा प्लॅन, म्हणजे दीड तास तू इथे होती असं सर्वांना समजेल. त्यावरती आता साक्षी ठीक आहे असं म्हणते. आता पुढे ती विचारते तुम्ही पुरावा हा कसा गोळा करणार? ती अण्णा म्हणतात मी व्हिडिओ शूटिंग करणार आहे. साक्षी आता खूपच प्रश्न विचारू लागते. तेव्हा तुझ्या बापावर तुझा विश्वास नाही का, आणि जन्माला आल्यावर तू नर्सला असेच प्रश्न विचारत होतीस का, असं आता साक्षीला ते म्हणतात आणि गाडीत गुपचूप बसायला सांगतात. इकडे अर्जुन आणि सायली कशीबशी ती पेटी बाहेर ओढतात आणि त्यामध्ये पाहतात. तर अर्जुन आणि सायली हे दोघेही मिळून ती पेटी उघडून पाहतात, तर त्यामध्ये त्यांना काहीही पुरावा सापडत नाही. त्यामध्ये कुसुमच्या पाककृतीची पुस्तकं असतात आणि अजून काय काय गोष्टी सापडत आहेत का हे चेक करत असतात. तेवढ्यातच त्या दोघांचं लक्ष नसताना त्या संधीचा फायदा घेऊन प्रिया हळूहळू आता दुसऱ्या रूममध्ये जाते, म्हणजे किचनमध्ये जाते आणि तेथे जाऊन बसते. अर्जुन आणि सायलीपासून बचाव करण्यासाठी ती हे सर्व काही करत असते. त्यानंतर अर्जुन सायलीला त्या पेटीमध्ये काही सापडत नाही म्हणून ती पेटी पुन्हा ठेवून देतात आणि मग दुसरी पेटी काढतात. दुसरीकडे प्रिया किचनमध्ये लपलेली असताना तिला आठवतं की मी त्या लाकडांवर ते गाठोडं ठेवलं होतं. तेव्हा ती खूपच खुश होते. तिला सर्व गोष्टी आता आठवू लागतात. ती पटकन आता ते गाठोडं शोधण्याचा प्रयत्न करते. इकडे तिकडे ती ते गाठोडं शोधत असते. तिच्या हाताला नेमकं ते गाठोडं लागतं. आता तिला खूपच आनंद झालेला असतो. गाठोडं हातात घेते आणि बाहेर पळण्याचा प्रयत्न करते. तच कंदिलाला धक्का लागतो आणि तिच्या हातून तो कंदील पडून फुटतो. त्यामुळे इकडे सायली आणि अर्जुन दोघेही मागे पाहतात. तर आता त्यांना समजतं तिथे कुणीतरी आहे. हे दोघेही तिकडे धाव घेतात, परंतु आता प्रिया तेथून पळालेली असते. त्यानंतर आता इकडे दोघेही तेथे शोधत असताना इकडे प्रिया किचनमध्ये येते. तेव्हा पुन्हा तिचा धक्का लागून त्या वाट्याखाली पडतात. अर्जुन आणि सायली आता पूर्णपणे घाबरून जातात. दोघेही पुन्हा किचनमध्ये येतात. तोपर्यंत प्रिया आता आश्रमाबाहेरसुद्धा पळालेली असते. इकडे अर्जुन आणि सायली अजूनही शोधत असतात नक्की कोण आहे की नाही. तोपर्यंत प्रिया आता बाहेरसुद्धा पळालेली असते. ती आता म्हणते, हा आश्रम एक दिवस माझा जीवच घेणार आहे. आता अर्जुन आणि सायली माझ्यासारखे परवानगी घेऊन इकडे आले नाही, मी त्यांची वाटच लावणार आहे, असा ती मनातल्या मनात आता विचार करते. इकडे अर्जुन आणि सायलीला समजतं की इथे तर कुणीच नाही आहे. समोर आता एक मोठा उंदीर असतो, तो पाहून अर्जुन घाबरतो. सायली आता हसते आणि म्हणते, तुम्ही घाबरलात का? अर्जुन म्हणतो, हो, मग केवढा आहे तो उंदीर. सायली म्हणते, अहो तो आमचा बंड्या आहे. अर्जुन म्हणतो, काय बंड्या, इथे काय तुम्ही झू उघडलं होतं की काय? त्यावरती सायली म्हणते, नाही, तुम्हाला चिंगी आणि पिंटू पण पाहायचा का, त्यांची फॅमिली आहे ती. त्यावरती अर्जुन तिच्याकडे पाहून हसत असतो. तो म्हणतो, म्हणजे? सायली म्हणते, हो अहो, आम्ही या बंड्याला पाळलं होतं, त्याला रोज पोळी खायला घालायचो, पाहायचं का इथे चिंगी आणि पिंटू कुठेतरी असतील. अर्जुन म्हणतो, नाही, आपण महत्त्वाचं काम करायला आलो आहोत, नंतर यांच्याकडे पाहू. सायली म्हणते, बरं ठीक आहे, पण तू सर मला हे काम असं इलिगली केलेलं आवडतच नाही, आपण परवानगी घेऊन इथे आलो नाही, त्यातल्या त्यात जर कोणी पोलिसांना सांगितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, या भीतीने आता ती घाबरते. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही थोडं पुढे चला. दुसरीकडे प्रिया आता पोलिसांना फोन करते आणि म्हणते, मी वात्सल्य आश्रमाशेजारी राहते, माझं नाव सविता आहे. अहो या वात्सल्य आश्रम तुमच्या ताब्यात होता ना, मग इथे कुणीतरी आल्यासारखं मला वाटतंय, मध्येच लाईट्स ऑन होत आहेत आणि बंद होत आहेत, मला अशा दोन आकृत्यांसारखं काहीतरी इथे दिसतंय. इकडे अस्मिता झोपेतून उठून बाहेर येते, कारण तिला तहान लागलेली असते. ती आता बॉटलमध्ये पाणी घेते, म्हणते की जास्त पाणीसुद्धा हिला ठेवता आलं नाही, मलाच इथे सर्व कामं करावे लागतात, आता पूर्णाजी येऊ देत ना, मग पाहते सर्वांकडे मी, असं म्हणून ती आता पाणी घेऊन तिच्या रूममध्ये चाललेली असते. तेव्हा समोर तिला दिसतं तर अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये अजूनपर्यंत लाईट्स ऑन असतात. तेव्हा ती म्हणते की एवढ्या रात्रीपर्यंत या दोघांच्या लाईट्स ऑन कशा काय, हे झोपले नाहीत की काय, की माझ्याविरुद्ध काहीतरी प्लॅन करतायत. दुसरीकडे प्रिया ही पोलिसांना म्हणते, तुम्ही पटकन इकडे या, कारण मला इथे आकृत्या दिसतायत. तेव्हा आता असं म्हणून ती फोन ठेवते आणि फोनमधील सिम कार्ड काढून तेथेच फेकते आणि मनातल्या मनात हसतच विचार करते की आता सायली आणि अर्जुन बरोबर पकडले जाणार. इकडे अस्मिता आता दोघेही नक्की काय करतायत हे चेक करण्यासाठी अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये येते. तेव्हा तेथे आल्यानंतर तिला समजतं की इथे जर कुणीच नाही आहे, म्हणून ती लगेच आरडाओरडा करते. घरातील सर्वजण धावतच तेथे येतात आणि विचारतात काय झालं. प्रताप म्हणतो, काय झालं गं ओरडायला तुला? त्यावरती आता तू अर्जुन सायलीच्या रूममध्ये काय करतीये असं रागातच कल्पना विचारते. तेव्हा ती म्हणते, अगं तुला दिसतंय की नाही पुढे बघ, इथे कुणी आहे का, ते दोघे एवढ्या रात्री कुठे बाहेर गेले असतील. आता प्रताप, अश्विन आणि कल्पनाला खूप काळजी लागते, नक्की हे दोघे कुठे गेले असतील, काही वाईट बातमी तर नसेल ना.
असं कल्पना म्हणते. त्यावेळी प्रताप म्हणतो, दुसरं टोक नको गं गाठू लगेच, काही होणार नाहीये, जरा शांत राहा. ते दोघेही इथे कुठेतरी बाहेर गेले असतील. अश्विन आता अर्जुनला कॉल करण्याचा प्रयत्न करतो, परंतु तो त्याच्या फोनला रेंजच नसते. नंतर प्रताप पुन्हा एकदा त्याला फोन ट्राय करायला सांगतो, तर कल्पनाला काळजी लागते. दुसरीकडे साक्षी आता गाडी घेऊन पुढे येते. गाडीतून खाली उतरते. अण्णाने तिला सांगितल्याप्रमाणे ती झिंगत झिंगत पुढे येत नाही, ती आपली स्टाईलमध्ये येते. अण्णा म्हणतात, हे काय केलंस तू, तू दारू प्यायली आहे ना, अशी झिंग ना जरा. त्यावरती आता साक्षी ओरडू लागते, अण्णा आपण वेळ वेस्ट का करतोय मला कळतच नाही आहे. त्यावरती आता अण्णा म्हणतात, तुला समजतंय का, तो किल्लेदार खूप हुशार आहे, तो पुरावेच मागणार, त्याशिवाय तो आपल्यावर विश्वास नाही ठेवणार. मग हे पुरावे आपण जर त्याला दाखवले आणि तुला हे पुरावे पाठ व्हायला पाहिजे, अगदी तोंडपाठ केल्यासारखे, मी गाडीतून खाली उतरले, मला उलट्या झाला वगैरे वगैरे, म्हणजे त्याला तुझ्यावर विश्वास बसेल, झोपेतून उठली तरी तुला सांगता आलं पाहिजे. ती साक्षी म्हणते राईट. त्यावरती अण्णा म्हणतो, मी लेफ्टला कधी जातच नाही. साक्षीला आता अण्णाचा हा प्लॅन आवडतो. ती पुन्हा गाडीत बसते, तर अण्णा व्हिडिओ शूटिंग करत असतो. इकडे अर्जुन आणि सायली हे दोघेही म्हणतात की आपल्या हाती तर काहीच लागलं नाही. अर्जुन म्हणतो, मला कळत नाही ते गाठोडं नक्की कुठे गेलं असेल. सायली विचारते, कोणत्या गाठोड्याबद्दल तुम्ही बोलताय? अर्जुन म्हणतो, काही नाही, मी दुसऱ्याच गाठोड्याबद्दल बोलतोय, म्हणजे मधुभाऊंनी इथे ठेवलेल्या पुराव्यांच्या गाठोड्याबद्दल. आपल्याला काहीतरी पुरावा भेटलाच असता ना, पण आपला वेळ असा वेस्ट जाणार नाही. आपल्याला का दिसत नाही आहे ते मला कळतच नाही आहे. अर्जुन आणि सायली काळजीत असतात. अर्जुन म्हणतो, तुम्ही म्हणताय ना घरी जायचं, मग जाऊयात घरी चला, असं म्हणून तो सायलीला घेऊन आता घरी जाणारच असतो. तेवढ्यातच समोर पोलिसांची गाडी येताना त्यांना दिसते. ते दोघेही खूप घाबरतात. इकडे पोलीसही गाडीतून खाली उतरतात आणि म्हणतात, चोर मागच्या दिशेने असेल, चला आपण तिघेही तिकडूनच जाऊयात. पोलीस आता मागे येतात. अर्जुन आणि सायली आता त्या गवतामध्ये लपून बसतात. त्यावेळी आता ते दोघेही खूप घाबरलेले असतात. तर त्या गवतावरच सारखे पोलीस हे लाईट लावत असतात. अर्जुन आणि सायली मात्र खूप घाबरलेली असतात. सायली आता मनातल्या मनात विचार करू लागते, माझ्यासाठी आणि मधुभाऊंसाठी अर्जुन सर हे सर्व काही करतायत, प्लीज देवी आई त्यांच्यावर काहीही संकट येऊ देऊ नको. आता सारखीच त्या गवतावर लाईट लावत असल्यामुळे अर्जुन आणि सायली हे दोघेही घामाघूम झालेले असतात. तेवढ्यातच आता पोलीस म्हणतात, हवालदार इकडे या आणि ती काठी द्या, असं म्हणून ते गवतावर जोराजोरात मारू लागतात. अर्जुन पटकन सायलीला जवळ ओढतो. तर आता पोलीस गवतावर जे काही काठी मारत असतात ते अर्जुनच्या पाठीवर लागत असतात. अर्जुन मात्र एकदम शांत असतो, त्याला खूप त्रास होत असतो, पण सायलीला अजिबात हे सहन होत नाही. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुनच्या पाठीवर आता त्या पोलिसांनी मारलेले खूप रोवण असतात. सायलीला आता रडूच येतं. सायली त्या जखमेवर मलम लावत असते. त्यानंतर ती त्याच्यावर खूप ओरडते. अर्जुन म्हणतो, त्या कारणाव्यतिरिक्त अजून एक कारण होतं. सायली विचारते, असं कोणतं कारण होतं हो, तुम्ही मला तिकडे घेऊन गेलात, काही वाटतं की नाही? अर्जुन म्हणतो, तुमच्या खऱ्या आईबाबांबद्दल मला क्लू शोधायचे होते. आता सायली त्याच्याकडे पाहतच राहते.
अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.